हॅलो गाईज, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी भाग्यश्री तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि मी आणि आर्या गौरांग निघालेलो आहोत सातारला. कशासाठी हे तुम्हाला पुढे कळेलच, तर व्हिडिओ तेवढा कंटिन्यू बघा आणि कमेंट करायला अजिबात घाबरू नका. घाबरायचं काहीच कारण नाही आहे, पैसे तर अजिबात लागत नाही आहे. नाईस व्हिडिओ किंवा काही सजेशन असतील तर ते तुम्ही अगदी फ्री माइंडने करू शकता. तर इथे बघा, वडील नेण्यासाठी आलेले होते मला आणि आर्या गौरांगला राजवाड्यावरती. आता जे सातारचे असतील त्यांना राजवाडा पटकन समजेल. तर स्टँडपासून राजवाड्यापर्यंत मी रिक्षाने आले आणि त्यानंतर राजवाड्यावरती बाबा नेण्यासाठी आले. तुम्हाला मी आता माझी लहानपणीची स्कूल दाखवते.
चल.
पहिली ते सातवीचं शिक्षण मी इथे घेतलेलं होतं.
शनिवारी सकाळी शाळा सात
आर्या गौरांगला स्कूल दाखवते माझी.
सात ते अकरा.
तर आर्या गौरांगला तर एवढी शाळा आवडली की त्यांना पण नवल वाटलं, म्हणजे छान वाटलं बघून शाळा. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ही शाळा माहिती आहे का हे सुद्धा मला कमेंट करायला विसरू नका.
गेट उघडच आहे. जायचं का आत?
चल बघ.
नको.
तर आता बघा, इथे मागच्या महिन्यामध्ये मी तुम्हाला जे फेशियल दाखवलेलं, ऑनलाईन मागवलेलं, त्यातलं हाफ पॅकेट शिल्लक होते. तर मग इथे घेऊन आलेले होते. घरी काही वेळ नाहीच मिळाला करण्यासाठी, त्यामुळे म्हणलं आता I function तर वापरून टाकूया म्हणून. एवढं त्यात होतं की म्हणजे एवढं त्यात कंटेंट होता की
तुला मांडून दे.
वन नंबर दे फक्त.
दोघींचंही झालं, माझं आणि आईचं फेशियल.
आई लावणार आहेस ना?
काय ग? पाच पोळ्या करते मी. काय लावून लाव बसलं तर चालतंय का?
ए, ते सारखं धुवायचं असतं, प्रत्येक स्टेपला धुवायचं असतं.
थांबा जरा.
नाही, एक एकदा हे केलं लावलं असतं ना, एकदा तुला एकदा मला एकदा.
मग पोळ्या बंद करू का? काय अर्ध्या तासाने? अर्धा तास ठेवायचंय का काय?
अर्धा तास जाईल ग.
मग नंतर पोळ्या करते. चालत असलं तुम्हाला तर. मला नको वाटतं ते लांब वाटतं मला माहिती.
वा लावलं लाव.
येऊ का?
तर इकडे मी लावायला सुरुवात केली, नंतर आई पण आली पाच एक मिनटाने. आहेत सहा पॅकेट आहेत, त्या फक्त ओळीने लावायचं आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं, म्हणजे जेव्हा हा फेशियलचा व्हिडिओ केला तेव्हा. तर इथे व्यवस्थित असं करून घेतो फेशियल.
ते खरमड आहे.
अर्धा पाऊण तास गेला आमचा याच्यामध्ये.
नाही, ते आधीच गेट.
आईने तर कधी केलेलं नव्हतं, तिला पण करायचा चान्स भेटला.
नको मला. खूप आहे हे.
आणि इकडे बघा, गौरांगची चाललेली आहे मॅच. जेव्हा बघेल तेव्हा मॅच, क्रिकेट, कबड्डी हेच त्याचं असतं, कुठे जाईल तेथे.
नो मला नुसतं.
इथं राहिले तिथं. इकडे इकडं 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 इथं. हा तिथे.
लाव.
भूत दिसते आरू मी.
हो आई भूत दिसते.
कुठं राहिले? कुठं राहिले?
इकडं इथं झालंय का वाळलंय.
सगळा अंधार पडतो आजीच्या इथं आणि आईच्या इथं पण.
ट्यूब लावू दिवा लावू का? दिवा लावू का?
नको.
तर हे बघा फायनली लावून झालं. आता अर्ध्या तासाने धुवून टाकायचं. मला काही बोलायला येत नव्हतं त्यामुळे नुसतं शूट केलं. आणि हे आहे बघा आता माझ्या मामाचं घर. तर माझ्या सख्ख्या मामाच्या मुलाचं आहे साखरपुडा उद्या रविवारी, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. तर तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की का आलेलो आहोत, तर याच कामासाठी आलेलो आहोत. साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल.
तीन दिवसापूर्वी काढली रांगोळी.
आमच्या ग्रहमकाला अशीच काढली होती आहे की नाही?
पॅटर्न एकच.
ग्रहमकालाच
सगळ्यांना ते हो आमच्या घरी कोळ्यात ते पोळ्यात पण अशी रोज
चुप.
अजून पण त्याला होता खर्चटला का?
लागलं की चांगलं.
हा
का गाडी हल्ली
नाही नाही आर्या म्हणून नाही, एकदम गाडी चिरकी झाली.
ओरडली नाही पण
ही ओरडली, आजी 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 करती.
तिला वाटलं पडली
ह्यांचे आमचे पण तसंच करतात, अगं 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 अगं.
पडली का काय बा, पडली.
तर इकडे नवऱ्या मुलाला मेहंदी काढत आहे. एवढी नाही जमत, कधीतरी आपण काढत असतो, आपल्याला काही प्रॅक्टिस नाही आहे, पण प्रयत्न केला. जास्त ना नव्हती काढायची, थोडीशीच काढायची होती. शुभ शकुनाची मेहंदी काढायची असती म्हणून काढली. तर मला नक्की कमेंट करून सांगा कशी जमली, जमली की नाही हे पण सांगा. नाही आवडली तरी कमेंट करून सांगा की नाही आवडली. तर बघा पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा ही काढलेली आहे छोटीशी मेहंदी. एक हात कंप्लीट झाला, आता दुसऱ्या हातावरती काढलेली आहे बघा. थोडीशी गुगलवरती पण पाहिली, त्यामुळे आपली तेवढी तरी जमली थोडीशी काढायला. आर्याचा चाललेला होता उद्योग, सगळे जे कोण होते त्या कोणाच्या टाचण्या काढून सगळे कोण चेक करून चाललेला होता तिचा उद्योग. आणि आम्ही गाडीवरून गेलेलो होतो. आईने मला आणि आर्याला गाडीवरून नेलं आणि नंतर अगदी उशिरा आठ वाजता गौरांग आबांना घेऊन आला. तो म्हणला म्हणत होता मॅच बघायचे म्हणून सुरुवातीला आला नाही, मग नंतर आबांबरोबर चालत आला. मग आईला दोन हेलपाटे करावे लागले घरी नेण्यासाठी आम्हाला. म्हणजे पहिल्यांदा मग गौरांगला आणि आब वडिलांना माझ्या सोडलं घरी आणि त्यानंतर मग मला आणि आर्याला घेऊन गेली. तर आता तुम्हाला भावाचं नाव सांगते. त्याचं नाव आहे गणेश आणि तो आहे सी ए, पुण्याला असतो. आणि मुलगी जी आहे ती आहे कराडची, तर तीसुद्धा वकील आहे. तर साखरपुड्याचा जो प्रोग्राम आहे तो तुम्हाला उद्याच बघायला मिळेल. तर तो व्हिडिओ मी उद्या शूट करेन, तर तो सुद्धा नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. आणि त्यामुळे काय होतं, तुम्हाला मी बऱ्याच वेळेला सांगत असते की का व्हिडिओला लाईक करायचं ते. तर बघा बोलता बोलता इथे मेहंदीसुद्धा काढून झाली आणि आर्याचं तिकडे चाललेलं आहे बघा नेल पेंट लावायचं माझ्या बहिणीसोबत. तर ती त्याला नेल पेंट लावत होती. तर इकडे बघा दो दोन्ही हातावरती काढून झाल्या अगदी सिंपल अशी मेहंदी.
पुसायचं परत इथं पुसता.
तर कशी वाटते डिझाईन नक्की सांगा.
काय ग सगळा राडा.
राडाच केलाय सगळा. हे काय चांगला लावलेला का नाही?
वैसा करताना पण केलं.
काम जाता कामात असं.
गाडी बेडवर असेल, कामात असेल नाही गावाला लगेच.
लावा टोपण, नाही
हा,
तिथे काय गाव
नेलपेंटचं टोपण लावा.
त्या आधीच म्हणती वाळले.
हॅलो, सातारवरून किशोरी मावशी बोलती. हा मावशीबाई काय म्हणत नाही, मंगेश फोन कट करतोय माझा. हा दुसरा नंबर बघून त्याला लक्षात आलं नसेल, नवीन नंबर आहे. आता गडबडीत आहे का तू?
रेकॉर्ड होईल, काय बोलू नका बाबा.
तर ही आहे माधवी, ही असते कोळ्याला, कराडजवळ कोळेगाव आहे ती. ही मामाची मुलगी आहे, तर ती कोळ्याला असते आणि तिच्या हातावरती मेहंदी काढत आहे. तर अशाच काही गप्पा मारत करत हसत खेळत चाललेलं होतं मेहंदी काढायचं. घरी जाण्यासाठी दहा वाजले आम्हाला. ते काय गाडी होती त्यामुळे काय तसं टेन्शन नव्हतं. आई ने न्यायला असल्यावरती काय टेन्शन नाही. चला तर मग ताईंनो, आजच्या व्हिडिओचा मी करते इथंच एंड. आणि ही बघा मेहंदी डिझाईन, ही एक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. दिसायला तरी छान दिसतीये ना. चला तर मग बाय.